The richness. अयो, विषय हार्ड आहे की रियाज भाई. तू ढिला पडू नकोस खायला, खा. ये है आम जिंदगी और ये है मेंटॉस जिंदगी. इज्या, काय झालंय? कॉफी पी. झणझणीत मसाल्यामुळं पुरी भाजी लईच तिखट लागली भावाला. तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा महाबळेश्वरमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. कालचा दिवस काय इथे थांबलो आणि काल पार्टीने जेवण दिलं आणि आज निघालोय. आज दत्त जयंती आहे त्यात. आता थोडंफार देवाचं दर्शन घ्यायचं ना. बघतो आता प्लॅनिंग इथलं जवळपास पॉईंट. हे आमचे सहकारी, हे सहकारी म्हणजे सिद्धू भाऊ, त्यांचं गावच प्रॉपर महाबळेश्वर. आता त्यांच्या सोबतीनं आपली याच येड मारू. इथं काय कुठला पॉईंट आहे रे? आता मस्तपैकी सगळे सहकाऱ्यांसोबत म्हटलं जरा कॉफी पिवी. त्यात आणि आज आमचा आहे उपवास, शनिवार. कॉफी नको. इथलं टेम्परेचर सकाळी बघा जवळजवळ होतं 13 आणि आता वाजले 13 अंश आणि ते आता वाजले ते बरोबर 12. तर इथलं बघा टेम्परेचर आता किती?
23.
आता 23 अंश सेल्सिअस आहे. तर किस्सा एक रात्रीचा असा झाला की आम्ही तिघ जण झोपलेलो गाडीतच, काय रिसॉर्टला गेलोच नाही. <laughs> 3-4 वाजेपर्यंत काही थंडी वाजली नाही. 4च्या पुढे जी गारठाय चालू झालं, अक्षरशः मगाशी आंघोळ करताना सुद्धा आम्ही प्रमाणाच्या बाहेर पाणी घेतले.
सोडत झाला.
बरं, हे जे काय आहे, सगळ्यांना सोसतंय असं नाही, त्यामुळे अशा वातावरणात हातपाय जरी धुतलं तर काही विषय नाही. आम्ही केली आंघोळ सोडा. आंघोळ पण कशी केली, जे जेवणाला साहित्य आणलेलं, गॅस वगैरे होता, त्यातच पाणी तापवलं. <laughs> जाऊ दे झाडून. आता काय करतात तर शरीराच्या पुढे काय जाऊन फायदा कुठं, शरीराच्या पुढे जायचं नाही. मस्तपैकी रूम टेम्परेचरला पाणी आणलं आणि मग आंघोळ केली. आता इथलं रूम टेम्परेचर म्हणजे आपल्या इकडलं गार पाणी. सुनील पार्लेकर, हे बघा सिद्धूभावाचे जोडीदार आहेत. काय मग राजस्थानची ट्रिप कशी झाली?
एक नंबर.
मंत्र्याच कुत्र काय म्हणतंय?
मंत्राच काय म्हणते आव हाडा.
आणि एक भावाचं वैशिष्ट्य म्हणजे काल बघा कसा दिसत होता ना, आज कसा दिसतोय बघा. ह्यो दाढी करायसाठी कोल्हापुरात महाबळेश्वरला आलाय. भावाचा मिजाचा बारकाई केस बघा. हा काढ फोटो, पाठीव छावीला. चाय का कॉफी होता? तर भाऊ आणि मी निघालोय कुठं, दत्त जयंती आहे तिकडे, देवाचं दर्शन वगैरे घेतो. बरं, इथं आता आणि असं काय झालं की लय मोठा कार्यक्रम असतो या, म्हणजे जे टॅक्सी चालवतात, जे टॅक्सी चालवणारे वर्ग जो आहे आणि इतर सर्वत्र भाविक भक्त, असं सगळ्यांनी ते मिळून मिसळून केलेला असतो. तर बघू, निघालोय बघा आता तिकडेच.
वाव, तिच्या बाहेर दिसते. महाबळेश्वर. ही बघा लालपरी हॉटेल पॅराडाईज. कसं आहे, कोणाच्या नशिबात काय लिहून ठेवलेलं असतंय काय माहिती नाही. हे बघा, आता मस्तपैकी आलो इथं. हे सगळे टॅक्सी चालक संघटना यांचं
आणि व्यावसायिक यांचा मोठाच्या मोठा कार्यक्रम.
महाबळेश्वर बस स्थानक आणि त्याच्याबरोबर अपोजिटलाच हे बघा चालू आहे कार्यक्रम.
थोड्या दिवसात चंद्रकेतूच्या राजवाड्यात चोरी झाली. ते चोर चोरलेले द्रव्य घेऊन साधू आणि राजदूतांनी दोघांना बेड्या घालून किल्ल्यातील कारागृहात टाकले. त्यावेळी ते म्हणत होते, आम्ही चोर नाही, परंतु सत्यदेवाच्या मायेमुळे त्यांचे बोलणे कोणी ऐकले नाही.
हे हार वेगळी.
दत्त जयंती दिवशी जन्मकाळ, सत्यनारायण पूजा आणि भला मोठा महाप्रसाद इथं आम्हाला बघायला आज मिळाला.
फोटो काढू.
हे जरा.
नमस्कार. दत्त जयंती आहे आणि ही बघा जेवणाचे नियोजन. म्हणजे आता आमचा सध्या उपवास आहे, पण दुपारी सोडणार, कारण की इथलं खास करून जेवणाचंच नियोजन किती आहे बघा. मोठ्याच्या मोठं सगळे टॅक्सी संघटनेचं हे नियोजन सगळ्यांनी लावलेलं आहे आणि दरवर्षी असा मोठाच्या मोठा कार्यक्रम असतो. किती माणसांचा प्रसाद?
200-150 किलो प्रसाद असतो.
होय ना?
150 ते 200, दरवर्षी 200 असतो.
20-25 हजार माणूस जेवून निघतंय. माझा आकडा कमीच पडला वाटतं. काय चल विजय.
20-25 हजार.
होय, जाऊ दे यंत्रणा. तर आता आणि बरोबर बघा 12 वाजले, ती फुलं पण गावती ती एक नंबर. बरं, आता यंत्रणा एवढी लावली की ही बघितलं का नियोजन. मामा, काय करायचं चाललंय? डाळ. ओके. 15 ते 20 हजार माणसांचं जेवण.
त्यात आणि सर्व काही चुलीवर शिजवलेलं.
जन्म काय करूया आणि मग जाऊया.
अच्युतं केशवं रामनारायणं श्री राम हरे राम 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 हरे हरे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चिंतन श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जेवण तीनच्या पुढं आहे इथलं. घाटातलं
हॅलो.
त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट कर.
लय पैसे सांगा.
सध्या आम्ही आलेलो आहे वेण्णा लेकमध्ये. जन्मकाळ झाला तर ते मंदिरात गेलेलो, जन्मकाळ झाला, त्यानंतर आरती झाली. बरं, आता विषय काय आहे की टॅक्सी सगळ्या बंद आहेत आणि इथलं असं पॉईंट आहे ते की एक पॉईंट 14-15 किलोमीटरवर फिरायसारखं भरपूर आहे. आणि त्यात आम्ही प्रतापगडला जायचं म्हटलं की एसटीची मागाशी चौकशी केली तर <laughs> एसटी सुद्धा सकाळी गेली जाते पाकगडावर 9:30-10ला, ती पण एसटी चुकली. आणि नवीन आहे म्हटलं तेवढं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की प्रतापगडला जायचं असेल तर सकाळी 9:30ला बरोबर महाबळेश्वरमधून एसटी आहे. आणि काय आहे, इथं आडवणी असल्यामुळे संध्याकाळी 7ला सगळं बंद होतंय बघा. सध्या तर आम्ही आलोय बोटिंगला. हो, करायचं तर. हे लका रेट बघ,
रेट बघ, रेट बघ, 600 रुपये 1 hour.
1 hour, 1 hour only for 700 रुपये.
अर्धा तास आहे बघ, 400 रुपयाला बोटिंग.
लहान मुलांसाठी आहे ती. ए, एका बोटीला तेवढा आहे, परवडते की का? पॅडल बोट 700 रुपये per hour, 6 person including kids. ए, 6 पर्सन म्हणजे 5 जण आपण.
काहीच घ्या आपण. मग काय म्हणजे कुठे एक तास पोहणार आहेत पाण्यात तिथं? अर्धा तास बाद झाला.
थांब जरा एरिया बघू जरा, कॅल्क्युलेशन. हे लका, नाही नाही, एक तास घेऊया. बघ कुठं जायला लागतंय.
घ्या घ्या घ्या, एक तास घ्या, चला.
एक तास. हो दादा, एक तास पाहिजे. ओनली पॅडल मारायचं. फिरलं.
तसंच आहे, वारं फिरलं, सिद्ध फिरवलं. अशी अशी वाचवलं.
Life jackets, where is life jackets? तर
कवा येतंय तरी पण आता जातो.
हे मला इथे आंघोळ.
ए, ए, हे बारकं झालं काय?
हे बरोबर आहे, सगळ्यांची साईज एकच असतील का?
हे नाही रे, हे बारकं झालं.
हे बरोबर आहे रे. होय सिद्धू भाऊ, आई जोडायचं कसं? हे ज्या लाव की रे,
बस की.
चिटून जिटलू नकोस.
ए, मला एकच आलंय.
अरे हाय, ही काय खाली आहे?
एकच आहे रे.
मी नाही सांगू का?
ए, येत नाही. नाही नाही, तसलं काय सांगाय नाही. मार खाल्ला तर सगळ्यांनी खायचा नाही, कोणी खायचं नाही. चला.
ए इकडे ए, हे काय भानगडी?
मी कधीच आजपर्यंत बोटिंग नाही केली.
चला हो, नाही काय मी आहे, मी मला येते पवाय, तुम्हाला मी आणतो बाहेर.
चल की सिद्धू, अरे आपण आहे की पाहुणार इथं चौघ जण आहेत.
हा.
हो, बरोबर आहे, तू पाहुणार त्याचा विषय नाही काय ते सुने ये.
चल चल, असू चल. ते ह्याला गावले म्हणून.
टायटॅनिक.
असू दे त्याला गावती.
ठीक आहे.
20 रुपये हा काय ते काय म्हणलं तुला कोण?
काय? अरे विजय, ही मौसूद कसं लागतंय रे? पाण्याखाली आहे का? We are going in a lake view, lake, lake, हा Venna Lake. So this is our पायातली बोटी आणि दिस इज विजय दात काढती. आता बघू कुठली बोट मानकरी कुठला आहे बघू.
ह्याच्या खाली काय लावले?
पाणी आहे, बलून. माग्या माग्या. आओ साहेबा साहेबा साहेबा, उलट उलट मारायचं, उलट. हा तसं. ह्याला किती तिकीट आहे विचार. लय भारी. चला की. आले आले. अय, मोबाईल नवीन आणलाय, ठेवा. इन्शुरन्स काढलाय का? इजा सावकाश.
दोघं जण मित्रच आहेत. हा हा, ते रील्स काढेल तर.
कोण आहेत? नमस्कार. तुम्ही होता काय? एक 2 मिनिटं बोटीत बसतोय, पहिलाच अनुभव आहे, पडलो म्हणजे अवघड. अय जा, बसलायस का बाबा? अय, मी कुठे बसू? अय थांबा की.
जरा हाताने पुसायचा पहिला, त्या धुराळा आहे.
शंभो हर महादेव.
हाताने पुसा पहिला.
हातान बसू?
हा, नाही, फूक मारा जरा, धुराळा आहे.
धीरे धीरे तुम मेरे उलट मार की.
इथनं मारा त्याला गचका. असं गचका मारा, इकडे जाईल. मारा जोर.
बस का? हे राम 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 राम. नाही होईत, घुमाव. हे बास, पत्रा थटेल.
इकडे तिकडे धडकले.
कुठं थटायला लागले?
बाग बघ की तुझ्या. अरे इकडं
इकडे जायला.
टर्न चेंज करा, टर्न चेंज करा.
मी बसू का? हा माग स्टिअरिंगला इकडे या तुम्ही. काढला की बाद झालं, मागणं काढतो की आता. तुम्ही इकडे असतो भाऊ. ए लका, हे राम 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 राम. मारतय जा. एकानं दबू नका, एका एकानं करा. हा.
लय जोरात मारून दे.
हे बाजाला वा वा, दमलो.
ए नाही नाही, पाकड जायचं.
मी आहे की मग रियाज भाई इकडे या, मी मारतो.
मी दमलो, तुम्ही आहे की.
बरोबर.
नाही, शिस्तीत मारा की.
स्टेअरिंग व्यवस्थित फिरवा.
शिस्तीत मारा एक अंदाज.
पॅन्टा झाल्या घाण, बॉम्ब आले.
नाही, ती धुराळा बसताय ना गाड्यांचा, घोड्यांचा.
हा कुठं फिरवायला लागलाय सराव?
ड्रायव्हर डेंजर आहे.
कुठे दिसतोय तुम्हाला?
समोर येते वाटतं.
काय इथं काय बोटीत तयार करायची चालली त्या काय?
नाही, कामं असतील, बसलं तिथं आपला आराम.
दगड आहे, पत्थर आहे.
हे लागल टायटॅनिक थटल. थटली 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 टायटॅनिक थटली.
नाही, मी जाताना येतो.
कुठे हे चालवाय कुणाला येते?
हे की असं राऊंड मारू.
हे ते काय आम्हाला चालवायची सवय ड्रायव्हर कोण आहे इकडे ये.
आलास की सरळ तसं नाही.
ड्रायव्हर साठी आम्ही बोट घेऊन इकडे आलोय, लवकर ये, चल.
रिवर्स घ्या, रिवर्स घ्या.
जाताना येतो इकडून.
बरं चालते की आलो असं.
हे इकडे जायचं आपल्याला आता इकडे.
मागे घेऊ.
फिरवा फिरवा फिरवा, ती फिरवा, ती फिरवा. ए रियाज भाई, इकडे इकडे इकडे.
बरोबर आहे.
तेच चालू आहे.
अरे हातपाय गळ्यात येतील आमचे.
मोसम मारलं पाहिजे.
हा फिरवा दांडा इकडे.
थांब, हात जाऊ दे जरा.
हा जाऊ दे, काय का वालवा हवी. थांबा, शाज कसं लागतंय बघा, हाय का?
प्रेमानं मारायचं.
हा एकदम सावकाश मारा, शाज लागतंय बरोबर. पळवायला लागलाय.
सेंटर बोर्ड गेलाय काही, मला काय कळलं नाही, वाकडच पळतंय.
चेस बँड झाले.
क्रॉस मारते ना.
चालू आपण आती रे फाटे.
तिकडे फाटे.
चला चांगली ना का पिकअप झाला आता, जाऊ झाडून गाडी.
ओपन बोट घेऊन या.
कुठली?
यायला म्हणते काय माहित. चला आपण जाऊया. झाले.
धीरे धीरे. ए जगत कशाला मार, जरा सावकाश मार.
एक मोसम आला.
गाडी घेऊन.
राम राम भाई सारे अनु.
ते नक्की चाललंय कुठे?
आसमान में हा?
इकडे फिरव जरा. इकडे तुझ्याकडं.
चाललंय की हे मी असंच ठेवलंय.
तुझ्याकडे वड की.
लेफ्ट येऊ दे की.
आम्हाला पकडायचे का?
हा खाली बसा. हो हो हो, घासल.
ओके ओके, राईट राईट, आपण पुढे.
जरा लका खोयाचा बाजार नुसता काय आहे दावात सावकाश वर याचा. होय.
पडल्यावर सगळे काशी झाले.
हा.
अरे बोटला चाललं असते, पाणी घेऊया जरा, थांबा.
मोडल्यावर काय करायचं? ही तत्तू, ही रासबेरी. ओके, आणि ही स्ट्रॉबेरी.
हे राजबेरी, हे स्ट्रॉबेरी.
ओके. काय म्हणला ही काय? लाल मुळा. ए, ही लाल मुळा बघितला का?
पैसे देखील.
80ला आहे, ते 60ला आहे, ते 80ला आहे.
ती ती मुळा घ्यायचा आहे आपल्याला.
करून मसाला भरून आहे ना, दोन घेतले 150, दोन घेतले. स्ट्रॉबेरी 120ला आहे.
ए, स्ट्रॉबेरी नको रे भाई.
स्ट्रॉबेरी आपल्याला आणेवाडीला भेटते.
भरपूर आणेवाडीला मिळते हा, ती घे.
50.
दोन करा, दोन.
एकच मिनिट हा साहेब. 50 का ये 80 का आता है पण.
असंच खायची त्यापेक्षा बाउल मध्ये द्यायची तुला.
हो, नाही नाही.
मसाला.
घ्या ती डायरेक्ट झाड झाड काढायची, अक्कन खायचं. कसं लागतंय भावा?
हाँ, अभी मैं बाय चाचा बोले स्कूल में लेके.
कसं लागतंय हो?
मस्त लागतं.
होय ना?
पानसट आहे.
आपला रानातला जसा मुळा असतो का नाही, लाल मुळा. मिक्स फ्रूट ना? काय काय याच्यात? बीट, पेरू, काकडी, गाजर. हो, चला.
आज आम्हाला महाबळेश्वर वाहतूक नियंत्रण कक्षाचे एक साहेब गाठ पडले. थोडेफार आमचे व्हिडिओ बघितल्यामुळे त्यांनी आम्हाला ओळखलं. तसं बघण्यासारखं आणि दाखवण्यासारखं भरपूर काय आहे, पण थांबतो इथेच. ST वाहतूक सेवेचं टायमिंग माहीत नव्हतं आणि टॅक्सी बंद होत्या पूर्ण.
तर मंडळी, आता काय बाहेर कुठं जायचं काय गॅरंटी कमी आहे, कारण काय विषय आहे, एक तर पॉईंट लयच लांब आहे ते आणि चालून फिरायच्या पॉईंट मापाचं नव्हते. म्हणजे आता हे जो मगाशी तुम्ही लेक व्ह्यू पॉईंट बघितला, तिथून आता दुसरीकडे आता ही बस लावली इथून मागं हे दिसतंय तिथं, तिथून राईटला आता मगाशी आम्ही चहा प्यायला थांबलेलो तिथं, तिथून 14-15 किलोमीटर आत पॉईंट असलं चांगला आहे ते, पण आमच्याकडे नाही फोर व्हीलर. बरं, टू व्हीलरवरनं प्रवास तर किती करायचा. खरं सांगायचं म्हणजे महाबळेश्वर फिरायचं असेल तर स्वतःची फोर व्हीलर कधीही योग्य, आणि जर का फोर व्हीलर नसेल तर इथं टॅक्सी लाईन भरपूर आहे. आणि आज त्या दत्त जयंती असल्यामुळे टॅक्सी लाईन पूर्ण म्हणजे बंद आहे, त्यामुळे सगळे आमचे वडाताण म्हणजे आलोय फिरायला, पण विषय काय झाला की एकतर फिरायला आलो या आणि टॅक्सी बंद आहेत, त्यामुळे कुठलाच पॉईंट फिरायला गाव ना. जेवढं जवळ आहे ते तेवढं आसपास करणारच. आता बघा 3 वाजली, 3:15 वाजली तरी असं गारटा वाटतं, वातावरण खटखरच आहे. फक्त कपल इथं पण कपल शिवाय पर्याय मजा नाही. आलो एकटंच तोंडावर करून. आता काय संध्याकाळी डायरेक्ट जेवणार आणि काय 4-5 वाजता सिद्धूभाऊ म्हणले तर फिरायचं आहे, बघू.